काय ना, मोसम तर लय मस्त आहे आणि बोर पण लय व्हायला लागले राव. काय करायचं रे?
काय करावं, मोसम लय भारी, पण काय करावं?
ए, आपण चिकन खाऊ ना मस्त पैकी झणझणीत.
काय चिकन आहे राव, कचकच लागतं ते खायला. मटणाची पार्टी करू, मटणाची.
हा, याला मटणाची पार्टी करू राव, मटण बिटन आहे, मस्त आहे.
अरे ते सगळं खरं झालं, पण पैसे आहे का मटणाची पार्टी करायला?
तू कशासाठी मग?
अरे नाही बाबा, माझ्याकडे पैसे नाही. आताच मग तर पुण्याला भाडं भरभर परेशान झालोय मी.
अरे तुला आम्ही सगळे पैसे जमा करून देतो ना. कसं आहे माहिती का, तू आत्ता दिले ना लवकर मटण घेऊन येता येईल. आणि म्हणजे मग नंतर आम्ही जमा करायला गेलो, भाकरी बिकरी आणायला गेलो, उशीर किती होईल. त्याच्यामुळे आत्ता तू दी, सगळे जमा करून देते. अरे माझी गॅरंटी.
अय हा बर का, याचे सगळ्यांनी पैसे देऊन टाकायचे, सगळ्यांनी पैसे द्यायचे.
मागच्या वर्षी दिले नव्हते बरं का तुम्ही पैसे द्यायचे बाई. हा.
हा देईन तुला, सगळे देईन.
ए, देऊ भाऊ, सगळे देऊ, सगळे जमा करून देऊ.
देऊ ना भाऊ, सगळे जमा करून देऊ ना.
मग
याला आता असं मटन खातो का नाही आता, नुसतं लेग पीसच. हे फ्राय, हे येऊ द्या, हे येऊ द्या चिकन, हे मटन.
झालं का इकडे गेलं का आपण
हा,
त्याची सोय करू काय?
त्याची सोय तर करायचीच आहे.
येऊ दे,
मग त्याशिवाय जाईन कसं?
मग त्याच्यावर जायचंच नाही.
मजाच नाही त्याच्याशिवाय, मजाच मजा.
हा करू करू करू.
हा
हा, मी चांगलं ऐकलं, तुम्ही मला सोडून पार्टी काढायला लागले. तिकडं किती सापलेला मी.
आयला हे आलं का रे?
मग अरे आम्ही 50-50 रुपये जमा करणार आहे, तू देणार आहे का?
हा देईन ना मी, कस काय नाही देऊ शकत.
घर चल दे तो पैसे देऊन टाकन, चल मग.
हा नंतर चल देतो.
50 दे मग, चल जमा कर 50 मग.
मग
हा करतो. होय मी पैसे देईन, पण बिवजन गाना सोबत असले तर मी नाही येणार.
कमून रे
माझी आई म्हणले की ह्या दोघांसंग असेल तर तू पण बेवडा होऊन जाशील.
तो बाप तुला मारतो ना, त्याच लायकीचा आहे तू, है की नाही रे?
मग हा आमच्या सोबत राहून बेवडा काही सांगत आहे.
आणि आपल्यासोबत राहू नका म्हणतो. चल भाई, घे येऊन भाकरी.
हा ये पळ,
चला रे, आपलं मटण घेऊन ये.
चला जाऊ आपण.
थांब थांब,
अय भाई, एक मिनिट, पण मटण कोण आणायला जाईन?
कोण जातो रे मटण आणायला?
मी जातो ना, मी आणतो.
हा आपण जाऊ, हा आपण दोघं सोबत जाऊ.
आपण दोघं सोबत जाऊ.
हा ते पैसे.
अरे पैसे घेऊन ये, हा.
हा
चांगलं घेऊन ये बर का,
हा
आणतो ना रे बाबा, नाही नाही
नाही तर बस तिकडं कुठं.
मग आम्हाला
लगेच आणतो, लगेच जातो. चल रे.
हा लवकर या.
माहिती तुमच्या कशा खोडी आहे. जा.
बरं आपण आपलं बाकीचं सामान घेऊन येऊ.
हा.
पातेले बितेले सगळं लागेल ना आपल्याला.
हो, तुमची तर काय काय बनवलं?
आमच्या इथं भजे, गरम वडापाव आहे. आता गरम वडापाव होईल, मिसळ आहे, सांडा अमृततुल्य चहा आहे, गरम मिसळ आहे.
काय खायचं आपण?
वडापाव बनायला लय वेळ लागेल, भजे द्या.
द्या मग भजी.
बर बर, भजे घ्या. अरे दोन भजे दे बरं यांना.
नाही नाही, पैसे लय कमी हो आमच्या इकडे, एकच द्या.
बर बर, ठीक आहे.
अरे आज मस्त मटण.
होय, ते बघ ना काय करायला लागले ते मटण आणून सोडून.
होय हो, भजे खा लागली.
आपण आपल्या 90 पैसे.
अच्छा.
हे भारी आहे भजी.
अय भजे खा लागली. अय काय आहे?
अरे भूक लागली ना भाऊ.
अरे भूक लाय, भजे खाऊ राहील तुम्ही इथं मटण कमी करून.
अरे मटण आणलं ना भाऊ खायला.
मटण आणलं भाऊ.
मग
दोन चार खांडोळे करून तुम्ही पैसे वाटून मटण खायला लागले ना.
नाही हो भाऊ, भूक लागली
नाही नाही,
आमच्या विष्णूलाच सांगतो तुमचं.
म्हणून खाल्लं.
विष्णूला सांगतो ना, तुम्हाला काहीच नाही, तुम्हाला काही भेटणारच नाही आता.
थोडं थोडं नका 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 सांगू, नका सांगू. नाही नाही, नका सांगू.
हा?
आम्हाला काय करत नाही पैसे.
नाही दिल पैसे दे.
पैसे कमी राव,
ए मला सांगूच नको, सांगू काय मग?
पैसे कमी आहे ना.
90ला पैसे दे.
नाही रे भाऊ,
धर भाऊ, धर धर भाऊ, सुधारणार नाही तुम्ही.
मग मग
आले कस का नाही अजून कुठे?
अरे यार, किती वेळ झाला यार, हे 1-2 घंटे झाले त्यांना. हे Bibhishan आणि गणेश बी पाहायला गेले, ते पण तिकडे गायब झाले दोघ जण. काय कुठं गेले काय पाहा, फोन लावून पाहतो.
कुठे गेले काय?
अरे आली. अरे किती वेळ लावला रे, किती वेळ झाला तुम्हाला जाऊन? अरे तुम्हाला पाहिलं ते Bibhishan गणेश ते गेले, ते बी दोघं गायब आहे गावाचे. किती वेळ झालाय?
आणलं भाऊ मटण.
अरे इतका वेळ असतो काय? किती वेळ झाला रे तुम्हाला जाऊन?
अरे आलं तर आलं बाबा, आणलं बाबा. पुस्तकाकडे नव्हतं, मोशकून आणलंय.
अरे तुम्ही दुसऱ्याच उपाताप करीत बसले असते, काही सांगू राहिले इथं नव्हतं असं काय?
अरे नाही बाबा, आताच आलो. आपल्याला काय घाई पडली खायची, येऊ द्या.
अरे त्याने सकाळीच बोकड्या कापलं होतं म्हणे मटण नव्हतं ते. काय राव इतका टाइम?
तर काय आपण तुला सांगतो.
बाप्पा मी तुम्हाला म्हणलो होतो ते पिऊन येणार, मग म्हातारे आता मला काही सोडणार नाही.
मजाच.
म्हणलं होतं तुम्हाला.
यार तुमच्याकडे तर पार्टी करायला पैसे नव्हते आणि तुम्ही दारू बिरू कसं पिऊन आले रे?
एवढी
अरे हा हा तुम्हाला
अरे आम्हाला एक जण भेटला होता, कसं झालं? हा असं झालं काम हे का या दोघांनी अजिबात वडापाव खाल्लेला नाही, भजे खाल्ले नाही,
सांगतो, हा, त्यांनी
वडापाव खाल्ले नाही?
नाही खाल्लं.
मटण कमी करून पण वडापाव खाल्ले नाही.
ए मटन मिटन कमी आणलं काय तुम्ही?
अरे नाही रे बाबा, जेवढं
मटण जेवढे तेवढं आणलं ना भाऊ.
काय म्हणून राहिले वडापाव
बरोबर आणलं नाही काय बाबा.
ते टाकून बोलू लागले भाऊ ते.
अहो नाही नाही,
अजिबात हे भजे खाल्लेले नाही.
बघा, आपण यांना पैसे दिले आणि मुतरी पिऊन आले, असं कुठं असतं का? चालता हे सुद्धा यांना जाणला, एवढी कुठे दारू पित असते का? किती दारू पिले ते?
आपण पैसे दिले राव त्याला, आपण विश्वासाने पैसे दिले, लगेच ते विष्णू भाऊला सांगून दिलं त्यांनी.
अम्मा सांगणार नाही म्हणलं तेव्हा, असं कुठं असतं का?
मग
हे
दोन चार खांडोळे कमी केलं
हे आपला का मटण कमी आलं हो, तुम्हाला दोघाला मटण भेटणार नाही बरं का,
अरे
तरी.
वडापाव खा मग तुम्ही.
पाहून घे रे बाबा, हे पाय ना
मटण बरोबर आणलं
ते रे तू मग ऐक.
मटन आणलं बरोबर.
हे पेलेले काय पण बोलू लागले ते.
हा.
हे केलेले हे याला चालता या ना, झुलता या ना याला.
अरे हे प्यायल्यामुळे बडबड करू राहिली.
विष्णू, तू ताण नको घेऊ, आम्ही आहे ना.
हा.
अरे या बाबा, एवढे कुठे दारू पित असते का?
आपल्याला आज काय करायचं, येऊन द्या येऊन द्या.
आणलं ना मग मटन, मला बी खायचं ना मग मटन येऊन दे
कसं
मटण काय?
ना मग.
अरे आम्ही आम्ही काय सांगू राहिलो का तुम्ही कमी करू करू भजे खाल्ली तिकडं?
तुम्ही जा तसेच, जातो इकडं नुसतं. अरे नाही बाबा, भजे हे मटन आणले बाबा.
नाही नाही, आम्ही
हा
अरे भाऊ, तुम्ही एका मटण कमी केलं भाऊ.
शांत बस ना भाऊ.
तुम्ही काय पिले नाही काय नाही,
अरे आम्हाला काय,
सांगायचं नव्हतं.
अरे पण
तू येडा आहे का? तू कशाला सांगितलं त्याने खाल्ले नाही म्हणून?
आम्ही सांगितलं रे कुठं?
आम्ही नाही सांगितलं, आम्ही म्हणलो खाल्ले खाल्ले म्हणलो का?
आम्ही म्हणलो का?
आम्ही बरोबर आणलं भाऊ मटन.
तुम्ही दोन चार खांडोळे करत आम्ही.
आणलं बर बर ठीक आहे, पाहतो मी बरोबर तुम्हाला द्यायच्या टायमाला बरोबर कोणाला तसं द्यायचं.
अरे बाबा यांना उभं राहत येऊ राहिले का?
चला, उशीर व्हायला लागला, चला.
आम्ही कधी खोटं बोलतो काय नाही.
अरे घर भरून जाऊन कांदे बिंदे घेऊन आता.
चला.
हा
मायला आज तर नुसतं खातोच आज, मायला येऊ दे
हा, अरे,
नुसतं खातो आज.
ए यार ते गोल्या कुठे?
कुठे?
अरे काय माहित, मला काय माहित रे कुठं गेला ते कुठं नाही. ते बेबी संग ते संग
काय त्याची म्हातारी म्हणली काही येऊ नको म्हणून.
हावराव त्याची म्हातारी म्हणली येऊ नको म्हणेन.
काय म्हणे बेवडीची नाद नको लागू आहे.
हाव बोलते दारू पिले ते.
ते मॅगी कुठे गेला?
मॅगी काय माहित मॅगी,
ए, मॅगी कुठे मॅगी?
मला काय माहित मॅगी कुठे गेला.
अरे
आम्ही का एवढं आहे काय?
मग बेवडे नाही तर काय तुम्ही दारू मरणाचे दारू पिले तुम्ही,
अरे
कशाची पेलो आम्ही तुमच्या समोरच होत ना राव.
आम्ही
का
कशाचे पिले? हे काय कम झुलू राहिले मग?
बोलत नाही आम्ही, हवायची मजा घेतो.
नाही नाही,
हवा असे
हा हवेची अशी कोणती हवा आहे?
अरे
चला लवकर.
असे चला
चला.
आम्ही नाही, तोच प्याला वाटत.
हा हा मला चढली वासनी, वा रे वा.
आपण आहे ना. चला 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 तुम्ही
चला
आम्ही नाही प्यालो, आम्ही दारू पित नाही.
चला.
दारू नाही मुतप्यात तुम्ही. आणि आज नुसतं मटणच खातो मी आज,
आज मस्त खायचं बरं का.
वरून
नुसतं फ्राय करून खाणार मी आज. येऊ द्या मला काय
ते खायचं आहे ना खायला आपण फक्त खायचं.
पैसे देतात का हे सगळे बेवडे दारू पैसे?
कसं आपण मारले.
घेते ना कमी दे मला. आज नुसतं वरपीतच आज, कोणलाच नाही आज. मीच खाऊन टाकू सगळं लेग पीस आणि ते एकाला देणार नाही मी.
काय राव हे पैसे देईन का नाही राव? टेन्शन आलं राव मला. मागच्या वर्षी मी असंच केलं, पैसे दिले नाही. आता भलती पेलेले ते यांची काही उतरत नाही कवर बी. त्यातलं एक जण तर गायबच झालाय. इथं काही करू बी नाही लागू राहिले. आता हे मला तयार करावं लागणार सगळं.
आज मस्त काम करायचंय.
मटण खायचं मटण.
हं. बस. अरे बा,
कुठं बसलं थांब.
बस बस. हा, होत का नाही? हा हा, द्या. येत
कसं गाव लवकर भूक लागली.
पातीला माती लय होते घंट्यापासून. मग मग आज तर एक नंबर होणार आहे.
नुसतं बार पाहायचं.
पाय बेवडे अजून तयार नाही झालं काही नाही, ताट घेऊन बसले. अजून मटण शिजत आहे, चूल पेटाची. आले मरणाचे मुतारी पिऊन आणि लावली त्यात खडखड. हे यांच्या आधी मीच दणकून घेतो. आपल्या नाही पटलं बाबा हे मरणाचे दारू पिऊन आले. हे ऐका आणि ते ऐका.
आयला मटणाची पार्टी दिसते आज इथं यांची. मला जावं लागत मग आता यांच्या. गाना बिभीषण, अरे वा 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 वा, जमला खेळ मग आता.
आज मस्त. मग
Bibhishan
अरे आम्ही इकडे कसं काय आला तू?
अरे आनंद आला आपला मित्र आनंद भाई. मग
हा बरं, आज पार्टी मटणाची मस्त.
मटणाची पार्टी आहे आज मस्त.
आपलं ते आहे का नाही आपल्याला?
हा बस काय, आम्ही दोघं असताना तू काय टेन्शन घेतो?
मग तू फक्त
अरे अरे इथं कशाला आला तू? आयतं तर खायला आला काय तू इथे?
आमचा मित्र आहे तो.
अरे पैसे दिले बाबा आम्ही इथं. या आला कुठं दोघा तिसरा आयतं गिळाला.
मग नाही नाही, मित्र आहे आमचा.
हे याला कशाला आणलं तुम्ही?
ते आलं ते चल चल.
हा पैसे जमा करा,
आयला हे बारीक लय चावर दिसत रे बिभीषण. चल 995 तुला चालतं का?
पैसे दे भाऊ पैसे.
990.
इथं काय आयतं खायला आला का तू?
नाही नाही, थांबा.
आता काय आहे, तो काय म्हणला, मी तुम्हाला पैसे देतो, तुमच्या शामिल होतो.
पैसे देतो म्हणे तो. हा,
नाही नाही पैसे लागते, अजिबात नाही.
हा मग पैसे आम्ही काय करतो,
पैसे द्यायचे पार्टीला यायचं, अजिबात नाही.
बरं बरं आम्ही पैसे घेऊन येतो 2 मिनिट. चला चला.
पैसे घेऊन येतो ना आम्ही. मग
पैसे पैसे घेऊन येतो.
पैसे मग पार्टीला या.
हा पैसे पैसे
हा, पैसे लगेच पैसे घेऊन येतो.
आयतं वायतं नाही खायचं इथं.
तो टेन्शन नको हा.
अरे आनंद भाईने तुला सांगतो काय भारी काम केलं.
तू
बरं कुठं जायचं?
कुठं जायची काय गरज आहे? ही खिशात क्वार्टर नाही. हा
अरे बाप, मी ते पडलं कसं काय
अरे बाप, आणि इकडे. अरे बाप, एकच नंबर.
ना.
आपलं पार्टीचं नक्की
आय
अरे तो काय घेऊन बसला, हे असला विषय संपला.
हा.
मग
चांगले चांगले जे आम्ही लावलेली आहे.
आहे मग.
ते बारीक लई सावर आहे ते, कसं बघत होती.
अरे त्याचं काय हे घेतलं आम्ही.
अरे ते बेटकले चाबर, तुला काय सांगू तुला मी आम्ही आहे ना तो तुपलं फायनल नुसतं खायचं, नुसतं खायचं.
हा येऊ दे मग आज काय रट्टो ना आता.
याला याला नुसतं रसा पाणी देऊ, रसा पाणी.
2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं.
हा चला.
चल झालं यार, मटन बिटन मस्त शिजलं आता हे. अरे कुठे गेलं रे, किती वेळ झालं?
काय ते याचे कोणते काय ते तिसरं आलं ते बेवड, ते आलं ते तिसरं ते बेवड, ते म्हणे ते मला 90 पाजा आणि हे पाजा.
कोण आलं तिसरं?
आधी तर मरणाचे पेलेले ते, आता काय सुधरण त्यांना?
पैसे दिले का त्याने? ते कोण आला तिसरा तर त्याने?
काय देतो म्हणे पैसे, काय मी दिले की नाही दिले.
हा यायला यांनी पैसे दिले नाही अगोदर, आणखीन दुसरे घेऊन आले.
हा ना, अरे ते दोघं बेवडं आणि हे तिसरं बेवडं आलं त्याच्यात, अवघडच झालं.
अरे अवघड झालं यार आता हे. यार हे पैसे देणार नाही राव.
एक काम करायचं का आपण, शिजत आलं असं ना आता
शिरलंय ना आता, शिरलंय ते कवा किती वेळ झाला त्यांना जाऊन.
आपण खाऊ फोडी फोडी आणि त्यांना ठेवू रस्सा,
घे आणि इकडं परत.
परत आणतो मी आता.
हा तसंच करू आपण.
ते तिसऱ्याचं काय खरं नाही, ते भलतं पेलेलं होतं ते बाबा, त्याला चालता येणार, मरणाचं झुलू राहिला इकडे तिकडे.
बर
त्यात अजून हे थोडी थोडी पेटे आणि हे बी नासडत ना आता, तिघ पक्के बेवडे झालेले हे.
हा बर एक काम करू आपण, थोडं थोडं घेऊ मग आणून आता.
हा आणू का आणू?
हे परत घेऊन, हा आपण परत घेऊन ये थोडस फोडी फोडी आणू आपण पीस पीस.
मला वाटलं देशी आणू, मी आता परत आणतो, आपण पीस खाऊ.
नाही नाही, हा परत घेऊन ये, पीस पीस खाऊ आपण जशी.
हा आणि नुसतं येऊन द्या, मी तेच करतो आता.
चालन चल.
अरे मग काय गरम.
ए वाडे बाबा, ए बाबा वाडे खाऊन दे बाबा, सकाळपासून भूक लागली मला.
तू काय पहिलाच मारून आला होता काय? कांदे तरी आणले होते गार का भारी रे तू.
अरे मित्र लय भारी.
आले का बेवडे?
ओय, ओय, ओय. काय करू राहिला?
तुम्ही काय आमच्या अगोदर बोटे बोटे खाऊ राहिला काय?
काय नाही, हे पाणी पाहत होतो.
अय,
अरे पाणी पाहत होतो, आटलं की नाही ते त्याच्यातलं.
बाबो बरं झालं लवकर आलो आपण.
परत घेऊन बसला तू.
अरे पाणी पाहत होतो मी, आटलं की नाही सांग रे बाबा त्यांना.
तुम्हाला लय ताप आहे.
ए बरं चला तुम्ही बसा, चला तुम्हाला जेवायला वाटतं, चला बसा तिकडे
बरं चला सगळे चला चला बसा.
चला सगळे चला भाऊ,
कुठे बसायचं?
जेवायला बसा, चला
बसा.
बसा बसा.
आई, आई, बाबा मला धरणं.
पडलो काय? ओट ओट.
आपण काय पडू, आपण पडलं सगळं जग पडलं.
हा अरे
वाढ रे बाबा त्यांना.
चला तुम्ही बसा, सगळे बसा सगळे बसा.
लवकर.
चालेल.
हा
काय आपण भाऊ आहे सगळे एकत्र खाऊ.
मग
बस रे खाली
सगळे बस.
बसा. आता एकदाच मटण झालं, आता आपण जेवायला बसलो तो इतक्या लांब काय तिथं ताट दिसतं काय ह्याच्यात खा ना, संग मग खायचं.
मटण झाले ते. अरे संगत खायचं.
सांगत खायचं.
वा पुढं वा पुढं तो मटण खायचं.
हा हा हा.
एक मिनिट एक मिनिट, मी कांदा आणला कांदा.
कांदा आणला.
ए अरे उठे मला, अरे पडलो मी.
कांदा झोपला.
अरे काय मरणाचं दारू पिलं बाबा
अरे झोपला काय?
काय पडलो ना तिकडे.
हे पोरग.
हा कांदा आणला.
हा हे सगळे याला अक्कल ना फाकल याला.
कांदा अरे अरे काय हो?
तो फोड राहिला ना.
मरणाचे दारू पिले ते का जण.
ताट तो गाणं घे गाणं कांदा ताटात उडत फोडत का तू?
इकडं. आता मी बघ कसा फोडितो. आई, अरे बा,
अरे
ए टाक इकडे
काय
माझ्या हाताला लागलाय.
बाबा हे काय खरं नाही बाबा हे बेवड्याचे.
अरे फोड.
ए मरणाचे दारू पिले हे.
फोड का खाना फोड असा काय अरे
हा
जरा खा कांदा.
पैसे पैसे
याचे पैसे राहिले.
हे यार, ते पैसे जमा करा ना आता. आता खायची मटण झालं तयार, खायची बारी आली तर पैसे जमा नाही केले.
अरे बाबा पैसे द्या रे बाबा ते.
देऊन टाकू ना, देऊन टाकू.
अरे का मग आता?
देऊ दे पैसे.
नाही अरे, आता का नुसता कांदा खायचा काय?
अरे
अरे
वाढणार कोण आहे?
देवाला कोण वाढे?
आम्ही वाढतो.
मी वाढ तुम्हाला, थांबा तुम्ही, तुम्हाला सुधरा ना, तुम्ही मरणाचे दारू पिलेले आहे.
थांबा एक मिनिट, आम्ही पेलो नाही.
तू गबाईस गबाईस
हा पिलो नाही का मग मूत पिले का तुम्ही?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
मग ऐक.
तुम्हाला अजिबात सुधरा ना तुम्ही, थांबा तुम्ही.
एक मिनिट एक मिनिट, माझा ऐक, माझा ऐक.
अय, यांना वाढ रे.
तू पाटीला घासलं बरोबर बरोबर, तू भाजी केली, चूल पेटली, आम्ही काय केलं?
हा
काहीच नाही. आता आम्हाला वाढायचं, वाढवून आम्ही दोघं वाढणार,
अरे तुम्ही दारू पिलेले आहे, तुम्हाला वाडा सुधरणार नाही, तुम्हाला
आम्ही दोघं वाढीणार.
तुम्ही जेवा दोन ताट.
तुम्हाला सुधरणार नाही वाढायला.
हा मला धर ना तू,
अरे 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 काय करणार रे देवा हे.
अगं बाई नाही
मी उठ मला, तू मला धर, मी दोघं यांना आज आपलं जीव घालायचं.
मला
हा
ए
उठ्या मला.
अरे यार, तुम्हीच वाढत असते यार.
होतं ना,
अरे काय मला काय खरं वाटत नाही यांच्या मरणाचे दारू पिले हे.
आता आपण यांना हा लय काम केले तुम्ही.
वाढू यांना, याला थकले सगळे.
आता आम्ही वाढीणार.
ए मी वाढणं, तू पळी कस काय घेतली? मी आणली होती.
अरे मी वाढितो ना.
नाही, मी आणले होते,
अरे अरे पडते काय, पडते काय आता?
नाही नाही अरे अरे बर
मी आणले होते.
मटण गेलं, पैसे गेले, सगळं पातीला पालत उलत करून दिलं त्यांनी.
बाबा गेले, बाबा गेले आणि तुम्ही गेले.
सगळं वांग्यात पाणी झालं.
मग काय सगळं काय पडलंय काय मटण? अयो चटका बसतोय. हा पडलं काय?
अरे एवढे प्यायची नाही ना बेवडे हो, सगळं मटण पालथ केलं ना.
बर
नाही आपण काय करू, बोटी बोटी उचलून खाऊ दे.
हा वर.
काय
काय बोटी बोटी खाता काय नाही. ए
अरे येथून खाऊ ना, त्याला काय होत?
अरे वा देवा देवा.
वरच वरच
मटण तर पडलं, आता काय करायचं का ना?
पडलं राव. आता काय करायचं रे?
व्हिडिओ आवड असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा,
नक्कीच असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा और लाईक करा
सबस्क्राईब करा.
हा, आणि आमच्या पार्टीला यायचं असलं तर पैसे भरून या.
आणि तसंच हा व्हिडिओ शेअर करा. हा.
Bye bye.
हा यो बाबा येऊन देत नाही बिन पैसे.
फॉलो शेअर.
आता काय करता, येथून खाणे तर काही करा.
बोट बोट
आणि बोटी बोटी एक एक.
एक काम करा, तुम्ही दोघंच हाना या बोटे बोटे, आम्ही चाललो.
आम चाललो.
अय खा मटण
याला सगळं छान करून तुम्हीच खा त्या बोटे.
अरे आलं याचं ढेकळं
मटण
काय जाऊ दे.
मटण.
काय जाऊन दे.